संग्रामपूर तालुक्यातील कला व वाणिज्य महाविद्यालय वरवट बकाल येथे आज 20 जानेवारी रोजी माजी आमदार कृष्णराव इंगळे यांचा वाढदिवस थाटात संपन्न झाला. त्यांच्या या वाढदिवसाच्या शुभपर्वावर भव्य आरोग्य महाशिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर वरवट बकाल येथील कला व वाणिज्य महाविद्यालय तसेच सातपुडा कॉन्व्हेंटच्या वतीने निरनिराळे सांस्कृतिक कार्यक्रम यावेळी घेण्यात आले. यावेळी गोदावरी फाउंडेशन जळगाव, माऊली हॉस्पिटल शेगाव तसेच दृष्टी नेत्रालय नांदुरा येथील तज्ज्ञ डॉक्टर मंडळींची सेवा लाभली. तसेच दुग्धजन्य पदार्थ, राष्ट्रीय सेवा योजना, महिला बचत गट मार्फत वेगवेगळ्या प्रदर्शनी तसेच रक्तदान शिबिराचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा अध्यक्ष राहुल बोंद्रे हे होते. तर कार्यक्रमासाठी मलकापूर विधानसभा आमदार राजेश एकडे, रेखाताई खेडेकर, माजी आमदार दिलीप कुमार सानंदा, संजय राठोड, गणेश चौकशी, दत्ता पाटील, ज्योतिताई ढोकणे, धीरज लिंगाडे, नरेंद्र खेडेकर, हर्षवर्धन सपकाळ, विजय अंभोरे, रामविजय बुरुंगले, जयश्रीताई शेळके, गणेश पाटील, ज्ञानेश्वर पाटील, प्रकाश पाटील, धनंजय देशमुख, संगीतराव भोंगड, राजाभाऊ भोजने, वसंतराव भोजने यांच्यासह मतदारसंघातील दिग्गज मान्यवरांची उपस्थिती लाभली. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वरवट बकाल, संग्रामपूर.
घेतला तो अमेरिकेचे माझे वर्गमित्र शास्त्रज्ञ हरिश्चंद्र चोपडे, संग्रामपूरचेच राहणारे, ते उद्घाटक होते. या कॉलेजच्याच विद्यार्थिनी इंद्रायणी गोमाशी 11वी 12वी इथे झाली. जळगावला ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट झाले. सबंध 28 कॉलेज पंजाबराव कृषी विद्यापीठाचे, त्या 28 कॉलेजमध्ये ती पहिली आली. 10 गोल्ड मेडल तिनं भूषवले. पुढचं शिक्षण तिला घ्यायला पाहिजे होतं, पण कुटुंबाची, गरीब कुटुंबाची जबाबदारी म्हणून तिने MPSC केला आणि आज गोंदियाला तहसीलदार. ते प्रमुख अतिथी. एक प्रदीप वानखेड बाजूचं गाव, प्रदीप चंदनशिव, तोही इथं 11वी 12वी झाला, ग्रॅज्युएट झाला, पोस्ट ग्रॅज्युएट झाला, युनिव्हर्सिटीमध्ये ॲग्रॉनॉमीचा सेकंड टॉपर आला. गरीब विद्यार्थी, त्याचे आई वडील निंदायला जात, मजुरी करत.
तो आज क्लास 1 ऑफिसर आहे, तोही कार्यक्रमाचा प्रमुख अतिथी. जिल्हा परिषदची अध्यक्षा तिलाही बोलावलं, ती या कॉलेजची माझी विद्यार्थिनी होती, अलका खंदारे. मला माहित नाही, तिला अध्यक्ष म्हणून मी बोलावलं. कृषी प्रदर्शनीच्या उद्घाटनाचं फीत कापताना मग ती हळूच माझ्या कानात बोलली, भाऊ मी तुमच्या कॉलेजची विद्यार्थी. तीही प्रमुख अतिथी. आमचेच विद्यार्थी याच तालुक्यातला शास्त्रज्ञ. मागची कृषी प्रदर्शनी झाली, हजारो लोक, शेकडो नाही हजारो लोक, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 20,000 लोकांनी त्या कृषी प्रदर्शनीचा भेट दिली. आपल्या ज्ञानामध्ये फरक. या ठिकाणी बसलेली अनेक भाषणं झाली, श्यामबाबूचं झालं, रेखाताईंचं झालं, आमच्या राहुलभाऊचं झालं, भोजनचं झालं. यांनी स्तुती केली माझी, मोठेपण आहे त्यांचं, त्यांनी स्तुती केली, त्यांचं मोठेपण आहे. पण हे जे घडलं माझ्या हातून ते सहज घडलं, सहज घडलं. हे एक विचारधारा होती शाहू फुले आंबेडकरांची. मंजिले मैं चला था अकेला, कारवा बनता चला गया. सारे सहकारी लोक माझ्यासोबत आले आणि हे काम फत्ते झालं. कारवा झाला, लाईन लागली, मोठी लाईन लागली मला मदत करणाऱ्यांची. ते एकट्याचं काम नाही, त्याचं सर्व श्रेय हे आपल्याला आहे, मित्रपरिवाराला आहे, जे आमच्या या कार्यक्रमाचं आयोजन करतात त्यांना आहे. त्यांच्यापासून मी मोठा आहे. आणि हा वाढदिवस माझा एकट्याचा नसून आपण योगदान दिल्याच्या आपल्या सर्वांचा हा वाढदिवस आहे, निमित्त मात्र मी आहे. बांधवांनो, हा मुद्दा, हा कार्यक्रम पहिल्यांदाच 20 जानेवारीचा बरोबर झाला होता, पहिल्यांदाच झाला. आणि याचा जो कन्सेप्ट आहे तो कन्सेप्ट एज्युकेशन आहे. एज्युकेशन मला आठवत विनायकराव तायडे पातोड्याचे मी पहिल्यांदा आमदार झालो. एक सिनियर मनुष्य म्हणून मी ज्या त्याच्या दर्शनाला गेलो, बेडवर पडले होते, तेच विनायकराव तायडे, विनायकराव पाटील, तर यांनी आपली स्वतःची जिल्हा परिषद सदस्यपद हे बाणेकरला हँडओव्हर केलं आणि सांगितलं का बाबा आता तू हो पुढे, तू चाल.
पुढील काळात आमचा देखील हा मार्गक्रमण चालत राहणार आहे. आज संपूर्ण जिल्ह्याभरामधून भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी मान्यवर मंडळी या ठिकाणी आलेली आहे आणि मला माहिती आहे की या ठिकाणी आलेल्या अनेक मायमाऊल्या फार अपेक्षेने आलेल्या आहेत की मी या ठिकाणी येईल, डॉक्टरांना दाखवेल, डोळ्यांचं माझा त्या ठिकाणी ऑपरेशन होऊ शकेल आणि मला चांगलं दिसेल. किंवा अनेक आमच्या मायमाऊल्या आहेत की ज्यांना दुसऱ्या काही व्याधी असतील किंवा कोणाला कोंबड्याचा अनेक त्रास असताना काही आपले रिपोर्ट्स घेऊन ते डॉक्टरांकडे आलेले आहेत. आणि आपल्या शिबिराला मला सांगावंसं वाटेल की अकोल्याचे नामांकित डॉक्टर या ठिकाणी आलेले आहेत. बुलढाणा असेल, खामगाव असेल आणि उल्हास पाटील साहेबांची जळगाव खानदेशची त्या ठिकाणी टीम देखील आपल्या या ठिकाणी आलेली आहे. माऊली कॉलेजची देखील, माऊली हॉस्पिटलची देखील या ठिकाणी टीम आपल्या ठिकाणी आलेली आहे शेगावहून. असे अनेक नामांकित डॉक्टर तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी या ठिकाणी आलेले आहेत. कदाचित आपण अकोल्याला गेलं तर आपल्याला तपासणीसाठी नंबर लावून जावं लागते. कधी कधी असे डॉक्टर आहेत की त्यांचा एका तपासणीत नंबर सुद्धा लागत नाही, तुम्हाला 2-3 दिवसाआधी फोन करावा लागतो. असे डॉक्टर आपल्या भागातील काही न्यूरो फिजिशियन आहेत, ठाकरे साहेब, ते देखील आलेले आहेत. असे अनेक डॉक्टर या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सेवा देण्यासाठी आलेले आहेत. आणि आमची इच्छा आहे की ज्या अपेक्षेने तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत ती सेवा, ती अपेक्षा तुमची पूर्ण व्हावी आणि त्याचबरोबरीनं आपल्याला पुढील काळामध्ये काही ऑपरेशनची गरज असेल किंवा चष्मे वाटप असेल, या सर्व गोष्टी आपल्या सातपुडा परिवार, आमच्या महासिद्ध परिवाराच्या माध्यमातून होणार आहेत. आणि पुढील काळामध्ये आपल्या सर्वांना एकच माझं म्हणणं राहील की आपले आशीर्वाद आपल्या भाऊंच्या पाठीशी आणि या परिवाराच्या पाठीशी सदैव राहो. आमचे आजोबा जे स्वातंत्र्यवीर होते त्यांनी देखील आम्हाला तीच शिकवण दिली, ती म्हणजे न्यायाची शिकवण, कष्टाची शिकवण. जिद्दीनं उठून काम केलं पाहिजे आणि लोकांची सेवा करता आली पाहिजे. अशी आमची कष्टकरी आजी गंगूबाई इंगळे स्वर्गीय, त्या देखील सातत्यानं कष्टाची शिकवण आणि छोट्या मनीतून आम्हाला सर्वांना जो सेवेचा वारसा दिला आहे तो सेवेचा वारसा संपूर्ण आयुष्यभर वाहता यावा. म्हणूनच मी डॉक्टरकीच्या क्षेत्रामध्ये आले की कुठेतरी डॉक्टरकीच्या सोबत सोबत या समाजाची सेवा देखील आपल्या हातून घडली पाहिजे. ती शिकवण या परिवाराची आहे, सदोदित सातत्यानं आपल्या सर्वांच्या साक्षीला पुढील काळामध्ये कायम राहील. आणि या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी आले आहेत त्यांचे देखील मी मनस्वी आभार मानते. माझ्या दोन शब्दांना विराम देते. धन्यवाद.
श्री मनोहर काका बोराखडे.
यामध्ये आपण काय काम केलेलं आहे आणि पुढे आपण काय करणार आहोत. हा वाढदिवस म्हणजे सिंहावलोकनचा दिवस असतो आणि म्हणून कृष्णरावजींनी आपल्या आयुष्यामध्ये जी काही सेवाची कामं केलेली आहेत, त्यामध्ये आर्थिक असेल, कृषी असेल, शेती असेल, त्याचबरोबर शिक्षण असेल, एक शिक्षण संस्था या विभागामध्ये त्यांनी जे निर्माण केलेली आहे, त्यातून अनेक विद्यार्थी ही घडत आहे. खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना, या आदिवासी भागाच्या विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम या कृष्णरावजींनी या भागामध्ये केलेलं आहे. आणि म्हणून त्यांचा हा सेवाव्रत जो आहे तो सेवाव्रत हा प्रेरणा दिवस म्हणून आपण सर्वांनी आपल्या आपल्या भागामध्ये काम जर केलं तर खऱ्या अर्थाने त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये शुभेच्छा मिळतील. कृष्णरावजींचं आयुष्य जो आहे तो आम्ही आमदार म्हणून 3 टर्म आम्ही काम केलेलं आहे, सोबत काम केलेलं आहे. जसं इथे सांगितलं गेलं, श्यामभाऊंनी सांगितलं की तोंडात बर्फ ठेवायचं आणि नाही, डोक्यावर बर्फाची लादी ठेवायची आणि तोंडात खडी साखर ठेवून काम करायचं, हेच खऱ्या अर्थाने त्यांचं एक आयुष्यामध्ये त्यांनी जे जोपासलेलं लक्षण आहे की राजकारणामध्ये सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने यश मिळालेलं आहे. त्याच पद्धतीने फार मोठं एक सेवाचं काम आणि आजचं जो काम आहे आरोग्य शिबिराच्या माध्यमाने, मला आठवतं मी एक वाढदिवसाला जळगाव जामोदला आलेले होते, त्यावेळेसही फार मोठा आणि सुंदर कार्यक्रम भाऊंचा केलेला होता. आजही ह्या सर्व शिबिराचं आपण सर्वांनी लाभ घ्यावा. त्याचबरोबर स्वाती आणि संदीप यांनाही लग्नाचा वाढदिवस आहे, त्यांनाही सर्व शुभेच्छा मी आपल्या सर्वांच्या वतीने देते. त्यांचंही उर्वरित आयुष्य अशाच प्रकारच्या समाज आणि सेवेमध्ये जात राहो ही सदिच्छा देते. आणि आम्हाला त्याच्यामध्ये सहभागी करून घेतलं, आम्हाला इथे बोलावलं, आमचाही स्वागत सत्कार केला, त्याबद्दल सर्व आयोजकांचे, स्वातीचे मी मनापासून आभार मानते. भाऊंना परत उदंड आयुष्यासाठी जिजाऊचरणी प्रार्थना करते. ज्याला आपण एका शब्दामध्ये गाण्याच्या माध्यमाने जे आपण म्हणतो की तुम जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000, या पद्धतीने शंभरी गाठावी अशा प्रकारची शुभेच्छा देते आणि थांबते.